राष्ट्रवादीचे माजी आमदार babajani duradi यांनी harshvardhan sakpal यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. बाबाजानी दुराणींसह शेकडो कार्यकर्त्यांनी काँग्रेसचा हात हातात घेतला. मुंबईतील टिळक भवन येथे congress कार्यालयामध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला.
धर्मनिरपेक्ष पक्ष आणि ज्यांच्यावर विश्वास ठेवून अल्पसंख्याक असते, dalit असतील, आदी पिछडे पिछडे obc हे सर्व वर्गाचा विश्वास आज congress पक्षावर आहे. हे राज्यामध्ये सर्व जाती धर्माला एके डोळ्याने पाहण्याचं काम congress पक्षाने मागच्या इतिहासामध्ये केलेलं आहे. धार्मिक सलोखा आहे, हे सलोखा बिघडण्याचं काम हे राज्यामध्ये देशामध्ये मोठ्या प्रमाणावर चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये एक काँग्रेसच एका पक्ष आहे की जे सर्व जाती धर्म देऊ शकतो, सर्वांना बरोबर घेऊन जाऊ शकतो.
वळूया पुढच्या बातमीकडे. पंधरा ऑगस्ट जवळ आल्यानं पुन्हा